लोकप्रतिनिधींच्या विकास निधीतून होणारी कामे ही जनतेच्या सोयीसाठी असली तरी ती कायद्याच्या चौकटीत असणे अनिवार्य आहे. मात्र मुलुंड येथील करमणुकीच्या मैदानावर झालेली बांधकामे पूर्णपणे अनधिकृत असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय हरित लवादासमोर सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामुळे या बांधकामांचं वास्तव समोर आलं असून आता या वास्तूंवर कारवाईची टांगती तलवार निर्माण झाली आहे. मुलुंडमधील लोकप्रतिनिधीतून मोठ्या प्रमाणावर बांधकामे करण्यात आली आहेत. यामध्ये समाज मंदिरे, अभ्यासिका आणि इतर पक्क्या बांधकामांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या जमिनीवर आरक्षणाचे उल्लंघन करून ही बांधकामे झाल्याची तक्रार ॲडव्होकेट सागर देवरे यांनी NGT कडे केली होती. सर, लोकप्रतिनिधींनी जी बांधकामे केलेली आहे ती अनधिकृत असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं जे प्रतिज्ञापत्र आहे, तर अशी खळबळजनक माहिती समोर आली, नेमका काय प्रकार आहे?
मुळातच काय आलं, गेले 2 वर्ष झाले हे प्रकरण माननीय हरित लवादाकडे चालू आहे. अग्निशमन दल मुलुंड पूर्व येथे जे त्याच्या समोरचा जो खेळासाठी मैदानासाठी जो राखीव भूखंड आहे, या भूखंडावरती विविध लोकप्रतिनिधींनी त्यांचे ऑफिसेस तिथे बांधलेली होती आणि मुळातच हे असे जे राखीव मैदानं असतात त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं बांधकाम करता येत नाही. आणि याच संदर्भात मी माननीय हरित लवादाकडे याचिका केली आणि आता जिल्हाधिकारी यांनी कबूल केलेलं आहे की ही बांधकामं अनधिकृत आहे, त्याला कुठली म्हाडा किंवा BMCची परमिशन देण्यात नाही आलेली आहे आणि ती लवकरच तोडण्यात येतील.
याच्यावर आता काही ॲक्शन सुरू आहे का सद्य परिस्थितीत?
नाही, आता 8 जूनला त्याच्यावरती फायनल हिअरिंग आहे. त्याच्यानंतर माननीय हरित लवाद आमच्या बाजूने न्याय देईल, निकाल देईल अशी अपेक्षा आहे.
जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी नुकत्याच दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात पालिकेच्या दाव्यावर शिक्कामोर्तब केले आहे. विकास आराखडा 2034 नुसार 6640 चौरस क्षेत्रफळ करमणुकीच्या मैदानासाठी आरक्षित असून ती पालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र त्यावरील अस्तित्वात असलेली बांधकामे नियमांचे उल्लंघन करून उभारण्यात आल्याचे आता सिद्ध होते. 8 जून रोजी होणार अंतिम फैसला. या प्रकरणातील महत्त्वाच्या घडामोडीनंतर आता सर्वांचे लक्ष 8 जून रोजी होणाऱ्या अंतिम सुनावणीकडे लागले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.